Hi.
Hello.
Hello.
Hi hello नमस्कार. अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि तुमचे छान आरोग्य राहावे ही स्वामी महाराजांकडे प्रार्थना. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता तुम्हाला बघून तर समजलंच असेल की आम्ही कुठे आलो आहेत. तर आम्ही आलो आहे आपल्या जेजुरीला. तर सगळ्यात पहिलं म्हणायचं म्हटलं तर आज संडे असूनही काहीच गर्दी नव्हती, बिलकुलही कुठे ट्रॅफिक पण लागली नाही आणि बिलकुल कुठे गर्दीसुद्धा नव्हती. त्याच्यामुळे आम्हाला खूप छान दर्शन वगैरे झालं. ते मायराचे मामा बघा खूप एक्सायटेड आहेत. मी शूटिंग करत होते मग ते फार एक्सायटेड होते. त्यांनी अशी काहीशी छानशी पोज दिली. तर आम्ही चालत गेलो.
जेजुरीचा आणि चिंटूचा, चिंटू ह्या दोघांच्या बर्थडेचा.
त्यानंतर मध्ये सुद्धा बिलकुलही गर्दी नव्हती, पण ऊन मात्र फार होतं.
जा पुढे.
आणि मायराचं काही मला टेन्शन नव्हतं. मायरा तिच्या पप्पाकडे मस्त गेली आणि माझं काही टेन्शन मिटलं. ती तिच्या पप्पाला काही सोडलंच नाही आहे, पप्पासोबतच चालत होती, त्याच्यामुळं मी फ्री होते एकदम.
आहा, वारी लावलं होय. पप्पाला, दादाला, पप्पाला, दादाला. मला नाही, मला टिपका असतो फक्त. हा, पप्पा खाली व्हा, पप्पा खाली व्हा. हा, दादाला, हा, दादा घे. मला एक टिपका लाव.
झालं थोडंसं आता.
नाही, हे व्हाईट वाला आहे. ते कोकम आहे. पिणार आहेस का नक्की? मायरा, तुला दादाच पिणार. हो ना, चांगलं आहे. तुला नाही आवडलं ना? आहे ना माहित. दे.
फक्त शूटिंग घ्या.
शूटिंग घे फक्त.
गाइस, आज हम आए हैं जेजुरी को. ये सब लोग मोबाइल में बिजी है.
हे पाय पोळायला तर पुढे बॉटल घेऊन या.
त्याचे शुल्क मात्र पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. मल्हारी मार्तंडाच्या चरणी वाहिलेल्या पवित्र निर्माल्यापासून सुगंधित धूप व अगरबत्ती तयार केलेली असून ती भाविकांसाठी.
नाही फरशीवरचे.
मी आप मी
आणि कितीला विचार बरं ते रूम.
सीधा जाके लेफ्ट ले चाय बनाओ. तू सीधा जाके लेफ्ट ले चाय बना. चल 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 निकल चल निकल निकल चल. पण मला चायच नाही आहे.
होय, गरमागरम साबुदाणा वडा.
आता इथे आम्ही दर्शन घेऊन परत पुन्हा सासवडला आलो होतो. सासवडमध्ये आल्याच्या नंतर नवऱ्याचं पुन्हा दिवाळीचं एक गिफ्ट भेटलं, ते आम्ही कलेक्ट केलं आणि आम्ही सगळे एक्सायटेड होतो की गिफ्टमध्ये काय भेटलं आहे हे बघण्यासाठी. तर आधीनी सगळ्यात पहिलं ओपन करून बघितलं तर त्याच्यामध्ये खूप सुंदर असे एअरटाईट कंटेनर होते. त्याच्यामध्ये एकामध्ये बर्फी होती आणि एकामध्ये खूप सारे चॉकलेट्स वेगवेगळ्या प्रकारचे होते आणि दुसरा एक मिठाईचा बॉक्स होता. आता आम्ही सगळे एक्सायटेड होतो, त्याच्यामुळे आम्ही लगेच ओपनही करून बघितलं आणि मुलांनी सगळ्या चॉकलेटवरती ताव पण मारला. त्यांनीही पण त्यांना जे आवडेल तेच त्यांनी चॉकलेट घेतली, त्यांना जे नाही आवडत त्यांनी त्याला हात पण नाही लावला. सो फक्त त्यांनी चेक केलं आणि तसंच ठेवलं. तर सगळ्यांनी आपापल्या आवडीच्याही चॉकलेट घेतल्या. मग आम्हीही थोडीशी मिठाई वगैरे टेस्ट केली, छान होतं सगळं. तो म्हटलं चला खायलाही भेटलं आणि ते कंटेनर मला सगळ्यात जास्त खूप आवडले. ठीक आहे, नंतर आम्ही घरी गेलो, घरी फ्रेश वगैरे झालो आणि पुन्हा मायराचे आणि म-, चिंटूचं खेळणं चालू झालं.
हा असा आहे, हा असा आहे, हा असा आहे, हा असा आहे.
लॉक लॉक काढू हम काढू. हे असं आहे.
हम्म. मायरा धर.
हे असं आहे. हे असं, हे असं. हम्म. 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 हम्म.
काय पाहिजे? दे ना, घे घे, काय पाहिजे?
मेरी अगर मैंने मेरी मम्मी को बोला पाहिजे.
दे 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 दे.
नाही, हा दादा.
लावा.
अरे वो क्या हुआ था ना, ऑपरेशन सिंदूर में उसकी इधर और इधर गोली लगी थी.
हाँ, इधर और इधर तो उसको ठीक कर दिया रॉकेट.
तो बाद में फिर से उधर रॉकेट चल गया. थांबा थांबा, तो समजा.
Happy you.
हा दादा. उसका नाम है टिंटू. हा दादा है. ढोला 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 गोला गोला ढोला नहीं, गोला गोला.
तू रो रहा है?
ढोला.
तेरा नाम है गोला मोलू.
तू रो रहा है.
लागेल लागेल लागेल. चटई टाकायला पाहिजे होती का खाली?
नाही, राहू द्या, उलट बरं आहे. हा.
इकडे इकडे इकडे. तू दुसरा ड्रेस घालतो का?
झालं. एकच मिनिट.
आरुष.
उठ.
आरुष.
हाँ.
आरुष.
ये आयडेंटिकल.
आरुष. गवळा टाईप ना.
हाँ, तिथं सुपारी होती दादा.
बिचारा राजवीरचा बर्थडे रुईन होतो माझ्यामुळे, नाही का रे?
हो, नाही नाही.
एकदाच करा.
हाँ.
ओवाळायचं खूप झालं.
हो, नाही.
बचाओ.
कीड़ा केक भी
नहीं, वो छोटा है, उससे नहीं नहीं डरती पर ये जो
झाला एकदम.
टीव्ही बंदच कर.
अरे मी काढतोय काय?
हा.
अरे पूछ ना जल्दी.
Normal question. तू स्कूल कौन Jaywan public school.
अरे व्हेरी गुड भाऊ.
Very good. अरे डेअर कोणी घेते का नाही? चला.
आता थोडी रेस्ट वगैरे घेतल्याच्या नंतर पुन्हा आम्ही हडपसरला जाण्यासाठी निघालो आणि आणि आम्ही बिर्याणी इकडूनच व्हेज बिर्याणी पार्सल घेऊन गेलो होतो आणि पुन्हा आम्हाला Birthday Celibration करायचं होतं. त्यानंतर मग खाण्यासाठी व्हेज बिर्याणी, पुन्हा अजून जिलेबी, वडापाव, समोसे आणि हो, मायराच्या आत्याने घरीच दोन केक बनवले होते आणि केक खूप छान टेस्टी झाले होते आणि
हा दे, चला चला चला, जा तू पाठीमागे थांब.
वा.
सगळ्यांनी सगळ्यांना खूप छान आवडले. त्यानंतर Birthday Celibration केलं आणि इथे मुलांचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर इथे त्यांचं गेम चालू झाला.
इकडे दाखव मला, हातात हातात घेऊन. उलट उलट, हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे पहा.